विश्वगुरु तथागत भगवान गौतम बुद्ध, चक्रवर्ती सम्राट अशोक, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना माझं विनम्र अभिवादन आणि आपण आपली धम्मसंगीती माझे वंदन. नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
जय भीम.
जय भीम.
ऐका ना, जय भीम.
जय भीम. जय भीम.
तर म्हणजे कसं बघा, आपण तर नमो बुद्धाय म्हटलं आता सुरुवातीला म्हणजे एक आपली बौद्ध असल्याची ओळख आहे. म्हणजे नमो बुद्धाय म्हणजे नेमका अर्थ काय त्याचा? तर बुद्धाचे आपण गुण आहेत ना, आदर्श गुणांचा आपण काय करतो, पूजा करत असतो. तसंच आपल्या माणसांमध्ये सुद्धा चांगले गुण असतात. तर आपण जे समोरच्या माणसामध्ये जे चांगले गुण आहेत त्याला आपण काय करतो, वर्णन करतो. म्हणून आपण जे एकमेकांना बौद्ध माणसं भेटतील तर त्याच्यापुढे आपण कसं आपलं अभिवादन असेल सुरुवातीला नमो बुद्धाय, म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या चांगल्या गुणाला आपलं काय आहे, वंदन आहे. आणि त्यानंतर आपलं आहे अभिवादन जय भीमचं. म्हणजे जय भीम तर सगळं सहजच काय ना, म्हणजे अजून जय भीम शब्दाचा आपण एक अर्थ घेतला तर किती अर्थ निघतो जय भीम शब्दाचं, किती अर्थ आहे. जय भीम म्हणजे कसं आहे, समतेचा पुरस्कार. जय भीम म्हणजे अन्यायाविरुद्ध प्रतिकार. जय भीम म्हणजे गुलामीला नकार. जय भीम म्हणजे देवास नकार. जय भीम म्हणजे आत्म्यास नकार. किती आपण त्याचे जे अर्थ काढले किती असे निघत आहेत. तर अशा प्रकारचा तो शब्द आहे जय भीम, की जो तुमच्या आमच्यामध्ये काय करतो, ऊर्जा निर्माण करतो, ऊर्जा आणतो, तुम्हा आम्हामध्ये एक प्रेरणा निर्माण करतो आणि ती जिची म्हणजे जागृती होते आपल्यामध्ये. आणि ते उच्चारताना आपल्याला सुद्धा स्वाभिमान वाटतो ना, की आम्ही सुद्धा ज्या बाबासाहेबांचे आम्ही अनुयायी आहोत, तर आम्हाला सुद्धा काय वाटतं, अभिमान वाटतो की आमचा आमच्यातले बोधिसत्व म्हणजे किती आदर्श आमच्यामध्ये, तर आम्हाला सुद्धा त्यांच्या मार्गावर काय केलं पाहिजे, चाललं पाहिजे, अनुकरण केलं पाहिजे. बाबासाहेबांनी जे जे सांगितलं ते आम्ही ऐकलं पाहिजे. जे जे लोक ऐकतील त्यांचं काय आहे, नक्कीच कल्याण होईल. आणि जे ऐकणार नाही ते पुन्हा काय होतील, अधोगतीकडे जातील, म्हणजे रिव्हर्स जातील. तर आपण सुद्धा करतो की आपण आपल्या माणसाला सांगायचं काम आहे, बस चल विहाराकडे, सांगितलं आलं पाहिजे, नाही आलं तर त्याचंच नुकसान आहे. आणि जे जे लोक विहाराकडे येतील ते लोक काय होतील, ज्ञानी होतील आणि एक आदर्श बोध होईल. आणि म्हणून एक आदर्श बोध होण्याची प्रक्रिया आपण काय होईल, सुरू होईल. आता बघा, आपण दीक्षा घेऊन किती वेळ झाली, साधारण छप्पन दीक्षा घेतली, आता सिक्स्टी सेवन इयर्स झाले, म्हणजे सदुसष्ट वर्ष. याचं आपण काही चिंतन मनन करणार आहोत की नाही? सदुसष्ट वर्षामध्ये आमच्यामध्ये काय परिवर्तन झालं, आमच्यामध्ये काय बदल झाला, हा एक आदर्श आम्ही जोपर्यंत लोकांना देणार नाही तोपर्यंत इतर लोक तुमच्याकडे आकर्षित होतील का? म्हणून का मगाशी बोलता बोलता खंडे सर बोलून गेले, आता आपण थोडी स्वार्थी होऊया. काय थोडी स्वार्थी म्हणजे आपण पहिला बुद्धांविषयी विचार करूया, बुद्धिस्ट लोकांविषयी विचार विचार करूया. आपण काय करतो, नेहमी इतरांचा विचार करतो आणि आपली सगळी शक्ती, सगळी एनर्जी आपण त्यांच्यासाठी काय करत असतो, खर्च करत असतो. म्हणजे एखाद्या वेळी आंदोलन असतात, अन्यायाच्या गोष्टी असतात, सगळे लोक कोणते पदार्थ करतो, बुद्धिस्ट उतरतात. म्हणजे गोळीला कोण बुद्धिस्ट आणि पोळीला कोण इतर लोक, आहे की नाही? म्हणजे आपण पाहतो की नाही स्थिती आहे. आणि त्यांच्या घरातही बाबासाहेबांचा फोटो नाही, इतर जे ओबीसी किंवा जे इतर लोक आहेत त्यांनी जर सगळा लाभ कोणामुळे मिळतो? बाबासाहेबांमुळे मिळतो. पण त्यांचा फोटो कधी दिसतो का आपण त्यांच्या घरामध्ये? नाही दिसत आहे. म्हणजे ते अजूनही त्यांच्याबद्दल म्हणजे बाबासाहेबांविषयीचा द्वेष म्हणा किंवा एक तिरस्कार म्हणा तो अजूनही केला आहे. फक्त त्यांना लाभासाठी पाहिजे, परंतु त्यांना स्वीकारायला ते तयार नाही. म्हणजे ही जी वास्तू म्हणजे खरी परिस्थिती आहे. तर त्यामुळे आपण लोकांनी आता आपण इतरांसाठी आपण जास्त एनर्जी, वेळ किंवा आंदोलन करण्यापेक्षा आपण बुद्धिस्ट माणसं कसा इकॉनॉमिकली स्ट्रॉंग होईल. बघा मी काय म्हणतो, इकॉनॉमिकली कसं स्ट्रॉंग होईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न गरजे गरजेचं आहे. नाहीतर बघा नोकऱ्या नाही तुमच्याकडे, शिक्षण पण पुढे नसणार आहे, तर तुम्हाला सगळ्या गोष्टीमधून तुमच्या मुलांना एक कसं आदर्श किंवा कसं स्वबळावर उभं करता येईल हे पाहावं लागेल. आता तर मला वाटतं ते स्कॉलरशिपचं पण ते काही अटी आले बऱ्याचशा, जी मुलं आता बाहेरगावी जात होती थोड्याशा आता आठ वर्षात तर ते आणखी जास्तच झाले की तुम्हाला एवढं उत्पन्न पाहिजे, मग घरात एकलाच मिळेल, म्हणजे असं नको त्या गोष्टी काय करा म्हणजे तुमच्यावरती बंधनकारक केलं. आणि त्याविरुद्ध आपण लोक बोलत नाही. आपले जे प्रतिनिधी त्यांनी बोललं पाहिजे की तुम्ही आमच्या ह्या स्कॉलर मुलांचे स्कॉलरशिप याच्याविषयी का नाही तुम्ही विषय मांडत किंवा का का नाही त्यांना आपली भूमिका समजवत. बघा आता नेटची परीक्षा झाली, त्याच्यामध्ये पण कसे गोष्ट आहे आणि ही बघा कशी स्पर्धा असावी, पण कशामध्ये असावी. सारखंच तुम्हाला एज्युकेशन द्याल तर स्पर्धा ठेवता ना तुम्ही. तुम्ही एक मुलगा झोपडपट्टीत राहतो दहा बाय दहाच्या खोलीमध्ये, तो शाळेतून गावाखेड्यामधून शिकतो, दहावीपर्यंत शिकतो मराठी माध्यमाच्या शाळेतून, आणि तुम्ही ज्यावेळी त्याला नेटची परीक्षा घेता त्याची इंग्रजी माध्यमातून जी मुलं शिकली ती साहजिकच त्यांच्यापेक्षा काय होणार आहे, अधिक गुण मिळतील ना. आणि ह्या मुलांना तुम्ही संधीच नाही ना. तुम्ही खेड्यापाड्यात थोडं ते शिक्षणाचा दर्जा पण एकदम सुमार आहे, आणि मग त्या मुलांना तुम्ही स्पर्धा ठेवता त्यांच्याबरोबर, कोणाबरोबर, ज्याला घरामध्ये एक सेपरेट रूम आहे, घरात ए सी आहे, आई वडील चांगल्या याच्या हुद्द्यावर आहेत आणि ते सगळ्या कोचिंग त्याला देत आहेत. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या कुटुंबातला मुलगा तो शर्यतीत पुढे येईल की मागे पडेल, पुढे जाईल ना. परंतु ज्या कुटुंबामध्ये घरात दहा बायची दहा खोली आहे, तिथे सगळं आहे, म्हणजे तुमचं स्वयंपाक, बेडरूम बेडरूम काही नाही, सेपरेट खोली नाही, त्याच दहा बायच्या दहा रूममध्ये तो मुलगा शिकतोय आणि त्याची स्पर्धा तुम्ही कोणाबरोबर लावताय? ज्याला सेपरेट रूम आहे, ज्याला सेपरेट एसीचा हॉल हॉल वेगळा आहे आणि त्याला वेगळी ट्युशन आहे, आणि याच्याकडे काय कसं तो स्पर्धा, म्हणजे अशा प्रकारची तुम्ही स्पर्धा लावता, कसा तो टेल. म्हणून बाबासाहेबांनी बघा एका ठिकाणी लिहिलं होतं की आपण म्हणजे मुलगा पस्तीस टक्के जरी मार्क असेल ना, की आज गुणवत्ता लावतात नाही, ही चुकीची आहे. कारण पस्तीस टक्के मिळवणारा मुलगा सुद्धा काय असू शकतो, हुशार असू शकतो, की निव्वळ मार्क जास्त मिळाले म्हणून तो हे नाही. पण आपल्याला ह्या जगामध्ये, या स्पर्धेच्या जगामध्ये आपल्याला आपल्या मुलांना त्यांच्या स्पर्धेत आणावं लागतं, म्हणजे तेवढे पर्सेंटेज आणावे लागतात, नाहीतर पुन्हा आपल्याला ते काय करतील, त्या वंचित ठेवू शकत शिक्षणापासून. म्हणजे कशाही प्रकारे तुमच्या लोकांना कसं रोखायचं, कसं अडथळे टाकायचाच प्रकार आहे ना. सातवी नंतर दहावी, दहावी नंतर बारावी, दहावी तर पार केलं तर मग बारावी, दहावी तर अर्धे केले, बारावी आणखी अर्धे केले पाव दिवस, पुढे मग ग्रॅज्युएशन तर आणखीच लांब, त्याच्यात पण नाही पूर्ण जाते. मग कसं तुमचं हे वाढतं शिक्षणाचा रेशो नाहीच वाढणार. म्हणजे जवळजवळ आपण शिक्षणाचं आपण पाहिलं तर सेवन्टी फाय पर्सेंट आहे देशामध्ये, जे आपण म्हणजे मागेच आहे तरी पाहिजे तितकं आपल्या शिक्षणाचं प्रमाण नाही. आणि आता तर आपण शिक्षणाचं तर खाजगीकरण आणि व्यापारीकरण झालं. म्हणजे ज्याच्याजवळ पैसा आहे तोच मुलाला शिकवू शकेल, ज्याच्याजवळ नाही तो नाही शिकवणार. म्हणजे पुन्हा त्या स्पर्धेत काय होईल, बाद होईल आणि तो ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये टिकणार नाही. म्हणून आता आपण लोकांनी जसं जास्तीत जास्त आर्थिक स्वावलंबन कसं आपल्याला करता येईल, आपले उद्योगधंदे का नाही, आपल्या बँका का नाही, हे लोक का इतर लोक यशस्वी आहेत, त्यांचे प्रत्येकाचे बँका आहेत, प्रत्येकाचे साखर कारखाने आहेत, त्यांचे मार्केटिंग संस्था आहे आणि जिल्हा परिषद त्यांच्या जे का व्यवहार शेतीची होतात खरेदी विक्री ते त्यांचे आहेत. आमच्याकडे काय, आमचा तो क्लास फोरचा फक्त त्या याच्यामध्ये दिसतो महापालिकेच्या झाडू खात्यामध्ये, तिथे आमची काही नोंद नाही, इतर क्षेत्रामध्ये आम्ही कधी नाही. आता तर मला वाटतं आता एक दोन बँका पण झाल्या. कालच मला एक म्हणजे निर्मित म्हणून आपली एक बँक झाली, तिला सुद्धा म्हणजे आता तिचं पण टर्नओव्हर कोटीच्या पर्यंत गेलं. आता काल परवा तर मला वाटतं ते राजेंद्र आंबेडकर यांनी पण एक आव्हान केलं की जवळजवळ आठ लाख लोकांनी म्हणजे शेअर होल्डर व्हावं आणि साधारण सव्वीसशे रुपये त्याचं शेअर आहे, सव्वीसशे दहा असं काहीतरी. तर आपण लोकांनी दोन अडीच अडीच हजार शेअर घ्यायला हरकत नाही. म्हणजे तुम्ही शेअर झालं तर तुमचे जे इन्व्हेस्टमेंट आहे त्यातून तुम्हाला परतावा मिळणारच आहे ना, जे काय डिव्हिडंड मिळतं ते तुम्हालाही मिळणार आणि तुम्ही एक प्रकारे त्याचे काय व्हाल, शेअर होल्डर. पुढे मागे जाऊन जर मोठे हे झाले तर तुम्हाला लोन म्हणा जे काय लागतात गोष्टी शिक्षणासाठी म्हणा ते तुम्ही घेऊ शकता ना. आता तर ज्या सध्या बँकेत तुम्ही ज्यावेळी जाता तर तुम्हाला ते पाहिजे तेवढं सहकार्य मिळत नाही, कारण तुमचं तुमचं दुःख समजणारच नाही ना तो जो कोण अधिकारी त्याला हा कशा मार्फत मला कशासाठी लोन पाहिजे तो बघायलाच तयार नाही तो. आणि उलट त्याच्या मागे तगादा कसा वसुलीचा, हां हे पैसे भर असं. आणि इकडे करोडो लोक करोडो बँकांना बुडवत आहेत, व्याज आपला पैसा, लोकांचा पैसा बुडवत आहेत आणि बाहेर पळून जात आहेत. आणि सरकारी त्याला काय देते, पळून जाऊ देत. आणि साधा सामान्य माणसाने एक लाख कर्ज घेतलं तर त्याच्यामागे किती तगादा आहे बघा ना, त्याला सोड पळून सोडतायत आणि करोडो रुपये बुडवतो त्याला काय करतायत, म्हणजे पळून देतात ना. म्हणजे अनितीचं नाही एक प्रकार, म्हणजे ज्याला खरोखर गरज अशा माणसाला तुम्ही त्याला म्हणजे छळणं, ते त्रास देणंच आहे. आणि नको त्या ज्याला द्यायला पाहिजे त्याला शासन व्हायला पाहिजे त्या माणसाला आपलं बाहेर गावी जाऊ देता, ही आपली व्यवस्था आहे का? याच्यावर आपण विचार केला पाहिजे की जे लोक खरोखर फसून जातात देशाला, या देशातल्या लोकांचा पैसा घेऊन जे बाहेर मजा करतायत अशा लोकांना का नाही आणू शकत आम्ही?
आणायला पाहिजे ना, त्यांना का नाही शासन करू शकत? म्हणजे आम्ही कुठेतरी दुजाभाव आहे की आम्ही आमचा जो मित्र असेल तर त्याला जाऊ द्यायचं आणि आमचा मित्र जर सामान्य वर्गातला असेल तर त्याच्यामागे काय लावायचा, तगादा लावायचा आणि पैसे वसूल होतात म्हणून हे करायचं. ही कुठली म्हणजे नीती आहे? तर अशा प्रकारे ही सगळी व्यवस्था आहे. म्हणजे ह्या व्यवस्थेच्या विरोधात तुम्हाला उभं राहायचं आहे, कठीण आहे. ही व्यवस्था जर तुम्हाला बदलायची असेल, तुम्ही मगाशी म्हटलं तुम्ही स्वबळावर उभं राहिलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सुद्धा काय झालं पाहिजे, संपन्न झालं पाहिजे. तुमच्या शिक्षण संस्था असायला पाहिजे, तुमच्या बँका असायला पाहिजे, तुमचे उद्योगधंदे असायला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही. तुमच्या मुलाला ॲडमिशन तुमच्याच कॉलेजमध्ये मिळायला पाहिजे. कशाला इकडे जातो? आता बघा, काही इतर मुलं त्यांना त्यांच्या कॉलेजमध्ये सहज मिळतं ॲडमिशन, कारण त्यांच्या समाजाचे कॉलेज आहे. तुमचे कुठे आहेत तसे? तुमच्याकडे नाही, मग कुठे तुमच्या मुलं त्याच्यात गेलं त्याला नाही मग म्हणणार एवढे लाख पैसे भर तर ॲडमिशन मिळेल, नाही नसेल तर नाही मिळणार. म्हणून याच्यासाठी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शिक्षण संस्था असाव्या लागतील, स्वतःच्या बँका असाव्या लागतील, स्वतःचे उद्योगधंदे असावे लागतील, तर तुम्ही स्वतःचं काय करू शकाल, देऊ शकाल. तर मला वाटतं मी बराचसा थोडा आपल्याशी थोडा संवाद साधला. आपणही विचार करा यावरती आणि जिथे कुठे शक्य असेल तिथे तुम्ही जे काय आपल्या बँका होत असतील त्याच्यामध्ये नक्कीच काय करा, पैसे शेअर शेअर जास्त म्हणत नाही मी, जास्त म्हणतो मी, काय ते इतर बँकेमध्ये पैसे आहेत ना ऑलरेडी, त्याचा तुम्हाला लाभ होतोय का? नाहीच होतोय. तर आपल्याच बँकेमध्ये टाकायला काय हरकत आहे? नाही जास्त थोडीफार रक्कम की त्याचं ते तुम्हालाच हे मिळणार आहे. आणि अशा प्रकारे आपण ते करावं. आणि दुसरी गोष्ट आणखी मला वाटतं म-, वाघमारे सरांनी मला मा-, एक संवर्धनाचा, लेणी संवर्धनाचा विषय होता आणि त्या संबंधात एक म्हणजे उद्या रविवारी तर आपल्यापैकी ज्या ज्या लोकांना वेळ असेल ना तर त्यांनी स-, साडेनऊ वाजता आपल्या विहाराकडे जमा, आपण दहाच्या दरम्यान इथून येऊ आणि बोरिवलीचं जे विहार आहे त्याच्यापैकी काही लोक आले असतील त्या विहारामध्ये, तर तिथे आपण भेटू. आणि ती जसं आता दहिसरच्या लेण्या, त्या दहिसरच्या लेण्यासंबंधीचा काय विषय आहे तर तो आपण समजून घेऊ काय तो, आणि त्यातून मग काय आपल्याला सहकार्य आपण काय करता येईल त्या दृष्टीने आपण वाटचाल पुढे ठरवूया. मला वाटतं एवढं मी बोलतो आणि रजा घेतो आणि आपणा सर्वांचं मंगल हो कल्याण सदी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपणाला ज्येष्ठ पौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा. आणि आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये सुमेध मोहिते चांगले आमचे विद्यार्थी आहेत ना, चांगली तयारी झाली. आणि नंतर खांडरे सर तर आहेतच, प्रश्नच नाही आहे. आणि अशा प्रकारे आपण आपलेच, आणि तो हे तर काय सूत्रसंचलन मोहिते सरांचं काय सांगायला नको, ते पण चांगले म्हणजे शिक्षक आहेत. आणि ही अशा प्रकारे ही आपण शिक्षित लोक ज्यावेळी असे म्हणजे या समाजामधले ना शिक्षित मंडळी ज्यावेळी समाजाच्या कामासाठी उतरते ना तर ते चांगल्या प्रकारे समाजाला काय करू शकतात, मार्गदर्शन करू शकतात, गाईड करू शकतात किंवा एखाद्या चांगल्या प्रकारची दिशा देऊ शकतात. तर आपण तर ते करण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल ना. आपण वेळ देणारच नाही तर कसं शक्य होईल ना. कमीत कमी मागे म्हटलं पण आपण दोन तास तर द्या एखाद्या रविवारचा दिवस, ते आपला काय असेल धम्मासाठी असेल. तर मला वाटतं ठीक आहे, आपण ज-, जमलात, आपण सर्वांचे पुन्हा एकदा आभार करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.